नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये रोग किंवा कीड दिसून आल्यास त्यासाठी करावयाच्या उपाययोजना जाणून घेणार आहोत. यासाठी जर कीड दिसून आल्यास आपण क्लोरॅन्थ्रेनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच पर्सेंट असलेलं तसेच प्रोपिनेब सेवन्टी पर्सेंट असलेलं बुरशीनाशक या ठिकाणी यूज करू शकतो. क्लोरॅन्थ्रेनिप्रोल हे विविध कंपनीचं अवेलेबल आहे. त्यामध्ये झालं डुपॉन्ट कोराझन, वेस्टिकॉर झालं, या प्रकारचा फोरनॅकसुद्धा आहे. याच्यामध्ये आपण तीस एम एल एका एकरामध्ये आणि प्रोपिनेब सेवन्टी पर्सेंट बुरशीनाशक हे दोन ग्रॅम एका लिटर पाण्यामध्ये फवारणी करू शकतो. याचा फायदा असा आहे की हे उबदार दाणे भरण्यासाठी मदत करते आणि दाण्यांचा विकास करते. आपण या ठिकाणी पाहत आहातच की इथे आपल्याला कीड या ठिकाणी दिसलेली आहे, त्यामुळे आपण या रसायनाचा वापर करत आहे. जर अशा प्रकारचं काही न आढळल्यास या रसायनाचा वापर करू नका, कारण रोग किंवा कीटक असल्यासच याचा वापर करावा. त्याचप्रकारे जर आपल्या शेतातील झाडं नव्वद टक्केपेक्षा जास्त हिरवा रंग गमावून बसली असतील किंवा त्यामध्ये पिवळा सोनेरी रंग दिसू लागला असेल तर त्यामध्ये आपण असं समजू शकतो की आपला चना कापणीसाठी तयार झालेला आहे. अशा अवस्थेमध्ये विड्याच्या सहाय्याने कापणी करून आपण ते सूर्यप्रकाश काही दिवस ठेवू शकतो.